आपण पाहताय सह्याद्री न्युज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जळगावात आले असता पत्रकारांशी बोलताना काही प्रश्नांना उत्तरे देताना म्हणाले की, संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी आलोय. मुक्ताईच्या पालखी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेला नाही. लाडक्या बहीण योजनेसाठी अनेक तरतूद दर महिन्याला सरकारनं केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना अडचणीत येणार नाही आणि लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारही अडचणीत येणार नाही. पोलीस प्रशासनाच्या निधी अडचणीबाबत माहिती घेतो. उद्धव ठाकरे बोलले, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय आहे? यावर बोलताना शिंदे म्हणाले की, माझ्या मनामध्ये पांडुरंगाला एक साकडं घालतो, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊन चांगलं पीक येऊ दे आणि बळीराजा सुखी होऊ दे, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व समृद्ध होऊ दे.
पालखी सोहळ्याला येत.
ठाकरे बोलले महाराष्ट्रातल्या जनतेच्या
माध्यमातून सरकार अडचणीत आलं असं म्हटलं जातंय बाई.
काय?
लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सरकार अडचणीत आलंय निधीच्या बाबतीत.
अरे बाबा, आमची संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी आलेलो आहे आणि म्हणून मी आज इथल्या सर्व वारकरी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आषाढी एकादशीची जी पूजा असते त्या ठिकाणी सगळे आषाढी एकादशीला या सर्व बाजूनी वारकरी प्रत्येक रस्त्यावर जे वारकरी चालले त्यांची तिथं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला हे सगळे आज इथून मुक्ताई पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. या निमित्ताने मी आलो आहे. तुम्हाला एवढंच सांगतो की लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना कधी बंद होणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेलं नाही. या लाडक्या बहीण योजनेसाठी जी आर्थिक तरतूद आहे ती सरकारने केलेली आहे. दर महिन्याला त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना अडचणीत येणार नाही. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारही अडचणीत येणार नाही.
पोलीस
कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे.
अरे ठीक आहे.
अडचण आहे.
माहिती घेतो, माहिती घेतो. पोलीस प्रशासनाची काय अडचण आहे त्याची माहिती
ठाकरे साहेब बोलले, ठाकरे साहेब बोलले महाराष्ट्राच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय शिंदे साहेब? उद्धव ठाकरे बोलले महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय?
अरे बाबा, माझ्या मनामध्ये पांडुरंगाला एकच साकडं घालतो, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि बळीराजा सुखी होऊ दे आणि या महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, महाराष्ट्र समृद्ध होऊ दे, एवढंच सांगतो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.